बाजार सजला असून या ठिकाणी पिचकारी, रंग, रंगबेरंगी घेण्यासाठी अनेक ग्राहक बाजारपेठेत येत आहेत. मामाने रंगपंचमी आणि होळीनिमित्त खरेदी करून होळी साजरी करीत आहेत. बाजारात रंगबेरंगी कलर विक्रीसाठी आले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की रंगबेरंगी पिचकाऱ्या हे रंगपंचमीसाठी बाजारपेठ सजली आहे. अनेक बच्चे कंपनी रंग खरेदीसाठी बाजारात येत आहेत. रंगपंचमीसाठी रंग खरेदी करण्यासाठी अनेक जण बाजारात दाखल झाले आहेत. अनेक व्यापाऱ्यांनी रंग, पिचकाऱ्या विक्रीसाठी आणले आहेत. अनेक जण रंग खरेदी करण्यासाठी व पिचकाऱ्या, रंगबेरंगी साहित्य, रंगपंचमीसाठी साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत दाखल झाले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता ग्राहकाची कशी झुंबड उडाली आहे. रंगपंचमीचे रंग खरेदी, पिचकारी, बंदूक, साहित्य खरेदी करण्यासाठी. साखरेच्या गाठीसुद्धा व्यापारपेठेत विक्रीसाठी अनेक व्यापाऱ्यांनी आणले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, व्यापारी साखरेच्या गाठी विकत. अनेक व्यापाऱ्यांनी होळी आणि शिमग्याच्या मुहूर्तावर गाठी विक्रीसाठी बाजारात आणल्या आहेत. रंग आणि होळीच्या मुहूर्तावर साखरेची गाठी घालावं मान असल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी गाठी विक्रीसाठी गाठी आणल्या आहेत. गाठी खरेदी करण्यासाठी ग्राहकाची झुंबड बाजारपेठेत उडाली आहे. आपण बघू शकता, रंगपंचमीच्या मुहूर्तावर अनेक जण बाजारात रंग खरेदीसाठी आले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की अनेक जण रंग खरेदी करत आहेत. अनेक व्यापाऱ्यांनी रंग व पिचकारी व रंगपंचमीचे साहित्य विक्रीसाठी बाजारात आणले आहे. अनेक गाठी विक्रेत्यांनी खारीक व खोबऱ्याच्या गाठी बाजारात विक्रीसाठी आणल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता की व्यापाऱ्यांनी खारीक, खोबरे व साखरेच्या गाठी विक्री करत आहेत. अनेक दुकाने बाजारपेठेत खरेदीसाठी सजली. रंगपंचमी होळीनिमित्त, रंगपंचमीनिमित्त अनेक साहित्य, पिचकाऱ्या, बंदूक, कलर मारण्याचे साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की कलर आणि विक्रीसाठी ग्राहक बाजारपेठेत दाखल झाले आहेत. कलर बघू शकता की आपण विक्रीसाठी आलेले आहेत. रंगपंचमीत व्यापार सजली असून बाजारपेठ सजली आहे. अनेक व्यापाऱ्यांनी कलर विक्रीसाठी ठेवले. रंगपंचमीचे वेगळे वेगळे साहित्य, कलर उडविण्यासाठी रंगपंचमीचं पूर्ण बाजारपेठ सजली. रंगपंचमी निमित्त सर्व बाजारपेठेत अनेक रंग उडविण्याचे साहित्य विक्रीसाठी आलेले आहे. अनेक कलर विक्रीसाठी बाजारपेठेत आले आहेत. अनेक बच्चे कंपनी कलर खरेदीसाठी व्यापारपेठेत दाखल झाले आहेत. उभं टाका, उभं टाका. एक बघू शकता की व्यापारपेठेत अनेक रंग उडविण्याचे पिचकारी व साहित्य विक्रीसाठी आलेले आहेत.